नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, गावरान कोंबड्यांवरती आणि गावरान कोंबड्यांच्या पिल्लांवरती स्ट्रेस येतो? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय गावरान कोंबड्यांवरती आणि गावरान कोंबडींच्या पिल्लांवरती स्ट्रेस येतो? मग स्ट्रेस म्हणजे नक्की काय? हा कोणता आजार आहे का? आणि आपला पक्षी स्ट्रेस मध्ये आला आहे हे कसं ओळखावं? आपला पक्षी स्ट्रेस मध्ये येऊच नये म्हणून काय करावं? आणि स्ट्रेस मध्ये येण्यामागची कारणं कोणती? आणि आपली गावरान कोंबडी आणि आपली गावरान कोंबड्यांची पिल्ल जर या ठिकाणी स्ट्रेस मध्ये आली असतील तर असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आपल्या गावरान कोंबड्या आणि आपल्या गावरान कोंबड्यांची पिल्ल ही 100% या स्ट्रेस मधून मुक्त होतील? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, गावरान कोंबड्या, गावरान कोंबडे आणि गावरान कोंबड्यांची पिल्ल ही या ठिकाणी स्ट्रेस मध्ये येतात. जर येत असतील तर यामागचं कारण काय, यावरील उपाय काय, आणि कोंबड्यांची पिल्ल आणि कोंबड्या स्ट्रेस मध्ये आले आहेत कसं ओळखावं आणि स्ट्रेस मध्ये येऊच नये म्हणून असा कोणता उपाय आहे की जो केला की आपली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा आणि गावरान कोंबड्यांची पिल्ल ही अजिबात या ठिकाणी स्ट्रेसमध्ये येणार नाहीत. मग आपण आज समजून घेऊयात की स्ट्रेस असते तरी काय, स्ट्रेस म्हणजे काय, स्ट्रेस का येतो, येण्यामागची कारण काय, याच्या अगोदर टाळता येते का, आल्यावर कसा ओळखायचा, आल्यानंतर कसा रोखायचा, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर घ्यायचंय. या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. पण या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आता चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही गावरान कुक्कुट पालक बांधव हा ट्रेनिंग विना वंचित राहणार नाही. आता तुमच्या स्वप्नांना मिळणार आहे भरारी, कारण Risingstar parbhani घेऊन आला आहे आपल्यासाठी कुक्कुटपालनातील अनोखी संकल्पना म्हणजे घर बसल्या ऑनलाईन ट्रेनिंग. या ट्रेनिंग मध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं मार्गदर्शन मिळणार आहे. या ट्रेनिंग मध्ये प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत सगळं सहकार्य मिळणार आहे. याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी नवनवीन संकल्पना, कोंबडीवर आजार येऊच नये म्हणून गावरान कोंबड्यांचं व पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण, कोंबडींवर व पिल्लांवर आजार आला तर अचानक काय करायचं याबद्दल माहिती, म्हणजे कोणतं औषध द्यायचं, त्याबरोबरच हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ल, गावरान अंडी यांच्या मार्केटिंगसाठी संपूर्ण सहकार्य आपणास केलं जाणार आहे. आता आपल्याला वाटते की मला जॉईन व्हायचं, पण जॉईन कसं व्हायचं हा महत्वाचा मुद्दा आहे. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये आपण जॉईन होऊ शकतात. जॉईन होण्यासाठी करायचे काय तर मित्रांनो, तात्काळ तुम्हाला कॉल करायचा आहे 8421826262 वर. तुम्ही कॉल केला की लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग मध्ये सामील व्हायचंय. मग लखन सर तुम्हाला त्या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिन कोड तुम्हाला पाठवायला सांगतील. एवढं आलं की लखन सर तुम्हाला माझा जो त्या ठिकाणी फोनपे गुगल पे नंबर 8265088460 आहे हा पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, तुमचं तात्काळ रजिस्ट्रेशन होईल मित्रांनो. आणि जगातील कोणतीच शक्ती आमच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडलेल्या या कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कधीही वंचित करू शकणार नाही. माझी तर इच्छा आहे तुम्हाला ट्रेनिंग देण्याची. जर आपली ही इच्छा असेल तर मित्रांनो संपर्क साधा 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, आता मुख्य विषय कोणता होता की पक्षी स्ट्रेसमध्ये येतो का? तर हा येतो. स्ट्रेस काय असतो, स्ट्रेस येण्यामागची कारणं काय, कोंबड्यांवरती जास्त स्ट्रेस येतो का पिल्लांवरती जास्त येतो, सगळ्या गोष्टी बघूयात आणि त्यावर उपाय काय हे पण सांगणार आहे. अडचण पण सांगतो, सोल्युशन पण सांगतो, स्ट्रेस कसा ओळखायचा ते पण या ठिकाणी सांगतो. पहिल्यांदा बघा मित्रांनो, स्ट्रेस म्हणजे काय? ज्यावेळेस एका मर्यादेपेक्षा जास्त एक गोष्ट ताणली जाते त्याला स्ट्रेस असं म्हणतात. बघा कधी कधी तुम्ही सुद्धा स्ट्रेसमध्ये असाल, म्हणजे आता 10वी 12वीची मुलं येतं, ती त्या ठिकाणी जेव्हा निकाल लागत असतो तेव्हा स्ट्रेसमध्ये असतात, म्हणजे तणावाखाली. त्यानंतर तुम्ही बघा कधी कधी तुम्ही रेल्वेचा प्रवास करत आहात, फक्त तुम्ही उभे आहात, झाले 12 तास झाले, 24 तास झाले, तेव्हा तुमची बॉडी स्ट्रेसमध्ये असते. ज्यावेळेस तुमच्या मेंदूवर खूप जास्त लोड येतो त्यावेळेस तुमचा मेंदू स्ट्रेसमध्ये असतो. असं आपल्या बाबतीत आहे. मग प्रश्न पडतो, कोंबड्या स्ट्रेसमध्ये येतात का? कारण माणसाचा तर मेंदू चालतो, कोंबड्याचा तर मेंदू चालत नाही. तर लक्षात घ्या, कोंबड्याचा मेंदू जरी चालत नसला किंवा कोंबड्याचा मेंदू जरी स्ट्रेसमध्ये येत नसला तर बॉडी मात्र स्ट्रेसमध्ये येऊ शकते. मग कोंबडी जास्त स्ट्रेसमध्ये येते का पिल्लं? तर लक्षात घ्या, पिल्लं जास्त स्ट्रेसमध्ये येतात. कारण काय की त्यांचं त्या परिस्थितीशी जुळवून घेताना अडचण पडते, वय लहान असते म्हणून ते जास्त स्ट्रेसमध्ये येतात. कोंबड्या स्ट्रेसमध्ये थोडं कमी येतात, पण त्या देखील स्ट्रेसमध्ये येतात. मग आपली गावरान कोंबडी, आपला गावरान कोंबडा, आपल्या गावरान कोंबड्याची पिल्लं स्ट्रेसमध्ये का येतात याची कारणं प्रथम बघूयात. पहिलं कारण, गावरान कोंबडी, गावरान कोंबडा किंवा गावरान पिल्लं स्ट्रेसमध्ये येण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ट्रान्सपोर्ट. जर आपण खरेदी केलेला पक्षी हा फार अंतरावरून किंवा दुरून आणलेला असेल, झाला बा 12 तास, 24 तास, असा 18 तास खूप प्रवास झाला, तर एका स्टँडिंग पोझिशनमध्ये असल्यामुळं किंवा एका पोझिशनमध्ये की जिथून जास्त हालचाल करायला वाव मिळाला नाही, अशा परिस्थितीमध्ये पक्षाची बॉडी ही स्ट्रेसमध्ये येऊ शकते. लक्षात आलं की खूप जास्त प्रवास झालाय तेव्हा पक्षी स्ट्रेसमध्ये येऊ शकतो. आता स्ट्रेसमध्ये आलेला पक्षी दगावू शकतो का? जर स्ट्रेस अति जास्त झाला तर पिल्लं जास्त दगावतात, कोंबड्या काही प्रमाणात दगावतील, परंतु स्ट्रेसमुळं पिल्लं किंवा कोंबड्या दगावू शकतात. हे स्ट्रेस येण्याचं पहिलं कारण आहे प्रवास.
स्ट्रेस येण्याचं दुसरं कारण औषधांचा अतिरिक्त वापर. कधी कधी आपल्या पक्ष्यांवरती आजार आहे, पिल्लांवरती आजार आहे, त्यावेळेस आपण काय करतो, हेवी डोसचा वापर करतो. हा डोस जर जास्त झाला तर पक्ष्यांवरती स्ट्रेस येत असतो, पिल्लांवरती स्ट्रेस येत असतो. आता बघा, आपण लासोटाचा वापर करतो, आपण गंबोरोचा वापर करतो, आपण R2B straight इंट्रामास इंजेक्शनचा वापर करतो. हे औषधं हेवी येतं. जर प्रमाणापेक्षा औषधाचा वापर जास्त झाला तर कोंबडीच्या किंवा पिल्लांच्या शरीरामध्ये ते त्याची सहन करण्याची सहनशीलता कमी असते, त्यामुळं स्ट्रेस येतो. स्ट्रेस अति जास्त झाला तर पक्षी दगावू शकतो. कोंबडी व कोंबडे यांच्यापेक्षा पिल्लं दगावण्याचं प्रमाण हे अधिक असते. हे झालं अतिरिक्त औषधाच्या वापरामुळे स्ट्रेस येणं. याला उपाय काय, तर बाबा आपण ज्यावेळेस औषधांचा वापर करू न जेवढं तुम्हाला लिहून दिले त्या पद्धतीनंच औषधाचा वापर या ठिकाणी करावा. त्यानंतर तिसरं कारण आहे की अतिरिक्त खाद्याचा वापर. आता भूक 100 ग्राम आहे आणि पक्षाने 120 ग्राम खाल्लं तर ओव्हरफीड म्हणजे जास्त खाद्य खाल्ल्यामुळं, अति खाद्य सेवनामुळे सुद्धा पक्षी हा स्ट्रेसमध्ये येत असतो. हे सुद्धा स्ट्रेसमध्ये येण्याचं एक मुख्य कारण आहे. त्यामुळं पक्षी खायला आहे, चांगलं वाटायला आपल्याला त्याला, तर आपण ते खायला आपण द्यायलो, ते खायला आपण द्यायलो असं नाही, तर त्यांच्या खाद्य खाण्याचे तुम्ही प्रमाण लिहून ठेवा. आपला पक्षी किती खाद्य खात आहे बघा. आणि पक्षी 2-4% एक्स्ट्रा खाद्य खाल्लं हरकत नाही, पण खाद्य जर 10% पेक्षा एक्स्ट्रा झालं तर त्याच्या बॉडीवर त्याचा परिणाम होतो आणि आपल्या पक्षाची बॉडी ही स्ट्रेसमध्ये येऊ शकते. अतिरिक्त व अति अडचणीच्या काळामध्ये पक्षी किंवा पिल्लं दगावू शकतात. चौथं आणि शेवटचं कारण वातावरण. बघा मित्रांनो, वातावरण म्हणजे काय की अति जास्त उष्णता, अति जास्त थंडी, अति जास्त पाऊस. या परिस्थितीमध्ये त्या परिस्थितीसोबत पक्षी जेव्हा जुळवून घेण्याचा प्रयत्न करतात, पण जुळवण्यास अडचण येते. शरीराचं पूर्ण एक एक असणारा जो कानाकोपरा आहे तो त्याच्यासाठी झुंज देत असतो, पण ही झुंज जेव्हा तोकडी पडते तेव्हा पक्षी स्ट्रेसमध्ये येऊन दगावू शकतो. बघितलं असेल कधी कधी तुम्ही, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पक्षी आजारी नसतो, पक्षी अचानक त्या ठिकाणी एक्सपायर होतो. तर हे स्ट्रेसमध्ये येऊन एक्सपायर होण्याचं कारण आहे. तर ही मुख्य चार कारणं आहेत मित्रांनो पक्षी स्ट्रेसमध्ये येण्याची, म्हणजे कोंबडी, कोंबडा, पिल्लं ही स्ट्रेसमध्ये का येतात. आता पक्षी स्ट्रेसमध्ये आलाय ओळखायचं कसं हे समजावून सांगतो. ज्या वेळेस आपली लहान पिल्लं आहेत ती एका जागी स्तब्ध आहेत, ती उभी आहेत, ती काही हालचाल करत नाहीत, ती झुरत आहेत, त्यांची बॉडी ही एकदम फ्लेक्सिबल दिसत नाही, हालचाल तेवढी चांगली वाटत नाही आणि दुसरा कोणता रोगही दिसत नाही, टॉयलेट नॉर्मल आहे, खाद्य खाणं कमी आहे पण ठीकठाक आहे. तर अशा परिस्थितीत समजा की पक्षी हा म्हणजे पिल्लं स्ट्रेसमध्ये.
कोंबडी किंवा कोंबडा स्ट्रेसमध्ये ओळखणं थोडं कठीण जाते बरं काय, त्यामुळं त्यांची जर हालचाल मंदावली आणि विष्ठा नॉर्मल आहे तर ते स्ट्रेसमध्ये असं समजू शकतात. सरासरी कोंबडी कोंबडा मे महिन्यामध्ये अति जास्त उष्णतेत, डिसेंबर जानेवारीमध्ये अति जास्त थंडीत आणि पाऊस खूप पडला तरच स्ट्रेसमध्ये येऊ शकतात, अन्यथा सरासरी कोंबडी आणि कोंबडा काय स्ट्रेसमध्ये जास्त येत नाही. आता ही लक्षणं झाली स्ट्रेसमध्ये आलेलं ओळखायचं. आता स्ट्रेसमध्ये येऊ द्यायचं नसेल तर काय करायचं, खूप अंतरावरून पिल्लं एकतर कोंबडी किंवा पिल्लं खरेदी करून आणू नका, आपल्या जवळपास मिळतील का बघा. दुसरी गोष्ट, आपण जे औषधोपचार करायलो ते प्रमाणात आहे का हे तपासा. जे खाद्य द्यायले ते प्रमाणाबाहेर तर जाईना ना याची तसदी घ्या. आणि सरते शेवटी वातावरण बदलत असताना त्या वातावरणाशी जुळून घेण्यासाठी जे काय आपल्याच्यानं शक्य ते करा. उष्णता असेल जास्त तर थंड पाणी म्हणा, ताक म्हणा याचा वापर करा. थंडी खूप असेल तर कोंबडीच्या शरीरात उष्णता कसं वाढेल याची व्यवस्था करा, ज्यामुळे पक्षी स्ट्रेसमध्ये येणार नाही, पिल्लं स्ट्रेसमध्ये येणार नाही आणि पिल्लं दगावण्याचं प्रमाण अजिबात या ठिकाणी वाढणार नाही. आता बाबा चला, एवढं केलं पण पक्षी स्ट्रेसमध्ये आला तर आपण एक काम करायचं मित्रांनो की दूर अंतरावरून पक्षी आणलाय, खाद्य जास्त झाले, औषध जास्त झाले, ते एक काम करायचं, स्ट्रेसविल नावाचं औषध मिळतंय बाजारामध्ये, मेडिकलहून आणा. स्ट्रेसविल नावाचं औषध 2 दिवस द्या, पक्षी 2च दिवसात तरतरीत होतो. आता स्ट्रेसविल मिळत नाही आहे, स्ट्रेसविल आणण्यास वेळ नाही आहे, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक काम करायचं आहे की पहिल्यांदा वायमेरॉल मल्टीव्हिटॅमिन द्यायचे 2 दिवस आणि त्यानंतर 2 दिवस लेक्झिन पावडर द्यायचे. या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमुळं आपला पक्षी स्ट्रेसमधून लवकर बाहेर येतो आणि तो स्ट्रेसमध्ये लवकर वापस जात नाही. आणि स्ट्रेस हा आजार जरी नसला तरी स्ट्रेसमध्ये राहणं अत्यंत अडचणीचं आहे आणि अचानक जे पक्षी दगावण्याचं कारण असते ते कारण म्हणजे स्ट्रेस. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्ट्रेसबद्दल चर्चा केली की स्ट्रेस काय असते, स्ट्रेस काय येतो, येण्यामागची कारणं काय, येऊच नाही म्हणून काय करायचं आणि आल्यावर त्याच्यावर कशा पद्धतीनं उपाययोजना करायची आहे. तर मित्रांनो, या पद्धतीची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये देत असतो, त्यामुळे या ठिकाणी जे काही कुक्कुटपालक बांधव आहेत ते अशी माहिती संग्रहित करतात आणि अडचण येण्या अगोदर सोल्युशन मिळवतात, त्यामुळे त्यांना लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यास त्या ठिकाणी मदत होत आहे. आपण सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकता, त्यासाठी कुक्कुटपालनाची निवड करा आणि त्यासोबत ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये संपर्क साधा. ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये जॉईन व्हायचे कसं व्हायचं तर 8421826262 वर लखन सरांना कॉल करा. कॉल केला तर लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे.
मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर त्या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढं पाठवलं की तुम्हाला त्या ठिकाणी माझा फोनपे गुगल पे नंबर जो 82650884 तो पाठवला जाईल, त्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. बस एवढं केलं तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या माहितीमुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. शिवाय मित्रांनो, आपली मदत व्हावी म्हणून आपण 36 जिल्ह्यांत 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकतात. सामील होण्यासाठी आपल्याला एकच काम करायचं की व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायचा आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ होता की ज्याच्यामध्ये बघितलं आपण की कोंबड्यांवरती स्ट्रेस काय येतो, पिल्लांवरती स्ट्रेस काय येतो, स्ट्रेस येण्यामागची कारणं काय, येऊच नाही म्हणून काय करायचं आहे, आल्यावर कोणता उपचार करायचा आहे. मला वाटतं आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. त्याचबरोबर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.